नरखेड येथे मूलभूत सुविधांचा अभाव, त्यासाठी नगर परिषद कार्यालयासमोर सुरू केले ठिय्या आंदोलन. नरखेड नागरिक कृती समिती, जनसेवा संस्था, महिला मुक्ती संघटन, श्री छत्रपती युवा संघटना, किसान मंच, स्वामी विवेकानंद संस्था, उदासीन महाराज देवस्थान आखाड्याच्या माध्यमातून ठिय्या आंदोलनाला सुरुवात. जोपर्यंत संपूर्ण मागण्या पूर्ण होणार नाही, आंदोलन मागे घेणार नाही, संघटनांचा आक्रोश. आतापर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला भेट दिलेली नाही. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी तीनशेहून जास्त गावकऱ्यांनी दिली भेट. सर्व मागण्या लवकरच पूर्ण झाल्या पाहिजे अशी आशा.
इतकी खराब व्यवस्था झाली आहे, इतकी खराब व्यवस्था झाली आहे, नरखेडात तर लोकच नाही असं म्हटलं तर चालते. हे ग्रामपंचायत आहे नरखेड म्हणजे.
छत्रपती युवा संघटनतर्फे आम्ही गेल्या एक वर्षापासून आमच्या समस्या शिवसाहेबांसमोर मांडल्या, पण ह्या समस्याच्या कुठेच तोडगा दिसला नाही अजूनपर्यंत. ह्या त्यांनी असं समजा की आम्ही वर्षानुवर्ष वर्ष झालं विहिरीच्या समस्या मांडल्या, रस्त्याच्या समस्या मांडल्या, स्ट्रीटलाईटच्या समस्या मांडल्या, गार्डनच्या समस्या मांडल्या. साहेब फक्त होकार देते, बाकी काम कागदावरच आहे. कागदावर आहे की रस्त्यावर आहे आम्हालाही नाही माहीत. आता अनायसे आम्हाला या संघटनेचा एक सपोर्ट भेटला, त्यामुळे आम्हाला एक जोश आला, त्याच्यामुळे आम्ही संघटनेचा सपोर्ट दाखवला. आज हे उपोषणावर आम्ही परमिशन मागितली तेव्हा पण आम्हाला परमिशन मिळत नव्हती, पण अशा वेळेस आम्हाला इकडून तिकडून या आंदोलनाची परमिशन भेटली, त्यामुळे आम्ही इथे सगळ्यांना सपोर्ट करायला आलो आहे. आणि आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. छत्रपती युवा संघटनेचा, छत्रपती युवा संघटनेचा. समस्या ह्या गावाच्या आहे, पूर्ण लोकांच्या आहे, ह्या काही स्वतःच्या समस्या नाही आहे. गावातील प्रत्येक जनतेला ह्याचा ह्या समस्यांना फेस करावं लागत आहे, त्याच्यामुळे याचा कुठे ना कुठे तोडगा निघाला पाहिजे, यासाठी आपण हे ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. हे ठिय्या आंदोलन कुठपर्यंत चालेल याची आम्हालाही कल्पना नाही, त्यामुळे शासनाने लवकरात लवकर आमच्या समस्येकडे लक्ष देऊन ह्या समस्येचा तोडगा काढावा हीच नम्र विनंती.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे इन्कलाब. यानंतर जनसेवा संस्थेच्या अध्यक्षा सन्माननीय कविता.
भारत माता की.
इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या संविधानाचे निर्माते, ज्यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचं आंदोलन अधिकार मागण्याचा अधिकार याच्यामध्ये दिला आहे, ती संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मागच्या काही काळापासनं नरखेड नागरिक कृती समितीच्या माध्यमातून आम्ही एक समाजासाठी काहीतरी कामे करत आहोत. कुठेतरी आमच्या समाजाला या लोकशाहीमध्ये जगण्याच्या ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सर्व सुविधा चांगल्या प्रकारे मिळाल्या पाहिजेत यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आमच्यासोबत त्यानंतर जनसेवा ही संस्था जोडली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज संस्था यांचे विचार आमच्याशी जुळले. एक सम समरूप विचार म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी आम्ही सातत्याने काम करत आहोत. या नरखेड शहरामध्ये प्रशासन आहे. या नरखेड शहरामधले छोटे मोठे जे प्रॉब्लेम असतात, समस्या असतात, या सर्व समस्या सोडवण्याचे जे अधिकार आहे ते प्रशासनाकडे आहे. परंतु आम्हाला हे कळत नाही की हे प्रशासनाचे अधिकार सर्वसामान्य लोकांनीच आपल्या हाती घेऊन सोडवायचे का? मग प्रशासनाने या ठिकाणी येऊन काय करायचं? मागच्या वेळेला मागच्या वर्षी गोटानावर एक टाका आहे, एक हौद आहे जनावरांसाठी बांधलेला. एक सालभरापासून त्या ठिकाणी तो हौद भरला जात नव्हता. एक सालभरापासून तो पाण्याचा हौद भरला जात नाही. म्हणजे जनावरांसाठी एवढी निष्काळजी या प्रशासनाच्या मनामध्ये आहे. जेव्हा ते आम्ही उघड केलं आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही प्रकाश टाकला, त्यावेळेला त्याचं काम पूर्ण होऊन त्या ठिकाणी तो हौद सातत्याने आज भरला जात आहे. छोटे मोठे प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. या नरखेड शहराला मागच्या दोन वर्षापासून सातत्यानं गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. पाणी हे आपल्या जीवनावश्यक आहे. जल आहे तर जीवन आहे. सर्वांच्या घरी सकाळला पाणी जाते. आपण ते पाणी कशा प्रकारे पित आहोत हे आपणा सर्वांना या ठिकाणी माहित आहे. फिल्टरेशन प्लांट हे सगळ्यांच्याकडे नाही आहे. त्या संदर्भामध्ये आपण वारंवार या ठिकाणी निवेदन दिले आहे. निवेदन देताना फिल्टरचं काम नाही झालं, असं नाही झालं, तसं नाही झालं, सगळ्या दुनियाभराची आपल्याला भानगडी ऐकावं लागत आहे. मग काय करायचं शेवटी? मागच्या वेळेला चिखलीच्या डॅम मधून येणारं नरखेड शहराला जे महत्वाचं पाणी पुरवठा करतं ते पाईपलाईन मागच्या वेळेला कोलॅप्स झाली होती नाल्यामध्ये, नाल्याला पूर होता. त्याही अवस्थेमध्ये नागरिक कृती समिती आणि जनसेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलो. ज्या काही उपाययोजना होत असतील त्या करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु पाणी असल्यामुळे आमचे उपाय चालले नाही. परंतु मला असं वाटते, कालही मी त्या गोष्टीचा फॉलोअप घेतला, उत्तर असे मिळते आहे की आजही त्या ठिकाणी काम चालू आहे. म्हणजे विचार करा, कालच्या गेल्या वर्षीचा पूर आणि आता हे पावसाळ्याचे दिवस, एवढ्या एवढा काय देऊन सुद्धा नरखेडला जे मुख्य पाणी पुरवठा ज्या पाईपलाईन मधून होतो तेही जर आपण व्यवस्थित जर करू शकत नसाल तर या ठिकाणी प्रशासन कोणत्या अवस्थेमध्ये आहे हे आपण समजू शकता. अशा झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही वारंवार निवेदन देऊन थकलो आहे. या ठिकाणी नरखेड शहरातले चेंबर असो, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असो, या ठिकाणी घनकचऱ्याची व्यवस्था असो, हिंदू स्मशानभूमीमध्ये केलेलं जे अतिक्रमण असो, कुठल्याही प्रकारचं ते अतिक्रमणच म्हणू, कारण ते आमच्या आमच्यावर आणून टाकलेलं अतिक्रमण आहे. आज आम्ही त्या ठिकाणी आमचे जे मृत्यू लोकांना आपण प्रेत घेऊन जातो त्या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारचा दुर्गंध येतो याची जाण आपल्या सगळ्यांना आहे. सर्वसामान्य माणूस हा रस्त्यावर उतरू शक उतरू शकत नाही, परंतु कुठेतरी संघटनेच्या माध्यमातून आपण रस्त्यावर उतरू शकतो. आपला आता अधिकार आहे. संघटित व्हा आणि संघर्ष करा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.